नमस्कार प्रेक्षक, C-News Pune वृत्तदर्शनमध्ये आपले स्वागत. मी संपादक डॉक्टर शैलेश गुजर. पाहत रहा C-News Pune Vritta Darshan, cameraman Hemant जाधवसह. पुण्यातील संचेती रुग्णालयामध्ये अद्ययावत फिजिओथेरपी आणि पुनर्वसन विभागाची सुरुवात करण्यात येणार आहे. त्याचं उद्घाटन अभिनव बिंद्रा यांच्या हस्ते करण्यात येईल, असे आज डॉक्टर पराग संचेती यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. डॉक्टर के. एच. संचेती, मनीषा संघवी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आर्थोपेडिक चिकित्सा व पुनर्वसन सेवांमध्ये राष्ट्रीय स्तरावर आघाडीवर असलेल्या संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या वतीने नवीन व अत्याधुनिक फिजिओथेरपी आणि पुनर्वसन विभाग सुरू करण्यात येत आहे. याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. या विभागाचे उद्घाटन पद्मभूषण व अर्जुन पुरस्कार प्राप्त, शूटिंग क्रीडा प्रकारात पहिले सुवर्णपदक जिंकणारे अभिनव बिंद्रा यांच्या हस्ते होणार आहे. या सुविधाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे रोबोटिक आणि इंटेलिजंट थेरपी सिस्टीम्स एकत्रीकरण. यात exoskeletal, gait training, robot shoulder hand आणि कॉग्निटिव्ह रिहॅब असं कार्यक्रम यात करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पराग संचेती. उद्या दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता आमच्या नवीन फिजिओथेरपी डिपार्टमेंटचं उद्घाटन समारंभ पार पडणार आहे. या उद्घाटन समारंभासाठी आपले इंडियाचे फर्स्ट शूटिंगचे गोल्ड मेडलिस्ट अभिनव बिंद्राजी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते उद्या या डिपार्टमेंटचं इनॉग्रेशन होईल. या डिपार्टमेंटचं वैशिष्ट्य असं आहे की हा डिपार्टमेंट 12,000 स्क्वेअर फीटवर बनवलेला आहे. त्याच्यात अत्याधुनिक सगळे मशीन्स उपलब्ध आहेत. Aqua treadmill, under water treadmill, isokinetic machines, त्याचबरोबर रोबोटिक मशीन्स फॉर न्यूरोफिजिओथेरपी असं सगळं आहे. पिडियाट्रिक फिजिओथेरपीचा सेक्शन वेगळा आहे, त्याचबरोबर मस्क्युलोस्केलेटल फिजिओथेरपीचा सेक्शन वेगळा आहे. असं हे एक अत्याधुनिक डिपार्टमेंट उद्या दुपारी 3 वाजता लॉन्च होणार आहे. मला असं एक नागरिकांना अपील करावंसं वाटतो की ह्या फिजिओथेरपी डिपार्टमेंटचा आपण फायदा घ्या. आजकाल 90% जे रोग आहेत, कंबरदुखी म्हणा, गुडघेदुखी म्हणा, मानदुखी म्हणा, काही कार्डियाक इश्यूज आहेत, लंग्सचे इश्यूज आहेत, ते फक्त फिजिओथेरपीने पूर्ण बरे होऊ शकतात 90%. त्यामुळे या फिजिओथेरपी डिपार्टमेंटमध्ये आम्ही सगळ्या फिजिओथेरपी टाईपची सोय केलेली आहे आणि त्याचा फायदा सगळ्या रुग्णांनी नक्की घ्यावा. त्याच्यामुळे आपण शस्त्रक्रिया टाळू शकतो आणि ही शस्त्रक्रिया टाळताना जे काही लाईफस्टाईल चेंजेस आहेत ते पण आम्ही इथं सांगतो आणि त्यामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी ही पूर्णपणे फिजिओथेरपीनी फक्त आम्ही बरी करू शकतो. आता जे बाहेरचे जे फिजिओथेरपी रेट्स आहेत, जर तुम्ही मुंबईत धरले तर थोड्या जास्त प्रमाणात. आम्ही ते काय केलंय की खूप सबसिडाईज केले. 300 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत एक सेशनची किंमत असू शकते. जर हाय एंड फिजिओथेरपी पाहिजे असेल की एखादा पॅराप्लेजिक आहे, एखादा हेमिप्लेजिक आहे, ज्याला रोबोटिक असिस्टेड न्यूरो फिजिओथेरपी पाहिजे तर त्याला सेशनला कॉस्ट जास्त असतील, कारण एक एक तास तीन तीन फिजिओथेरपिस्ट त्या रुग्णांसाठी एंगेज असतात. पण काही जे गुडघ्याचे असतील फिजिओथेरपी की त्याला काही मशीनची गरज नाही आहे, त्यांना फक्त 300 रुपयात पण एक सेशन दिला जाऊ शकतो.